नमस्कार मित्रांनो, नवीन एक अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे आज निर्णय झालेले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होती आणि अत्यंत महत्त्वाचे निर्णय यामध्ये इथे झालेले आहे. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये दुग्ध व्यवसायाला इथे गती देणार असल्याचं त्यांनी इथे सांगितलं आहे आणि 149 कोटीसाठी इथे मान्यता जी आहे तिथे आज इथे देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो 19 जिल्ह्यांमध्ये इथे दुग्ध विकासाला गती देण्यासाठी दुग्ध विकासाचा प्रकल्पाचा टप्पा 2 राबविण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये इथे घेण्यात आलेला आहे. यासाठी 149 कोटी रुपये इथे खर्च करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना इथे दुधाळ जनावरांची संख्या वाढविणे, शेतकऱ्यांना वैरण विकास कार्यक्रम, संतुलित आहार, चारा पुरवठा करणे, पशु आरोग्य सुविधा पुरवणे, त्याचबरोबर गाई म्हशींचे वाटप करणे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवून रोजगार निर्मिती करणे अशी उद्दिष्ट ठेवून या उपाययोजना इथे चालू केलेल्या आहेत असं इथे सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, अजून महत्त्वाची जी निर्णय आहेत ते इथे आपण इथे पाहावं. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची एक अपडेट आहे. मराठवाड्यामधील खालसा झालेल्या वर्ग 2च्या आता इनाम आणि देवस्थानच्या जमिनी वर्ग 1 करण्याचा निर्णय इथे लाखो नागरिकांना याचा लाभ मिळणार आहे. ज्या वर्ग 2च्या जमिनी होत्या मित्रांनो, त्या वर्ग 1 करण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय आज इथे राज्य शासनाने इथे घेतलेला आहे. तर मित्रांनो, याचा लाखो नागरिकांना व शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. मराठवाड्यामधील ज्या खालसा झालेल्या वर्ग 2च्या इनामाच्या व देवस्थानाच्या जमिनी असेल त्या वर्ग 1 करण्याचा निर्णय आजपासून इथे झालेला आहे. मित्रांनो, 60 वर्षापासूनची ही मागणी होती नागरिकांची की वर्ग 2च्या जमिनी इथे वर्ग 1 करण्यात याव्या. त्यासाठी आज महत्त्वाचा हा निर्णय जो आहे तिथे झालेला आहे. अतिशय महत्त्वाचा निर्णय हा इथे झालेला आहे. पुढील महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, खरीप 2023 आणि 22च्या हंगामामध्ये गोगलगायींनी पिकांच्या केलेल्या नुकसानाच्या अनुषंगाने यंदाच्या खरीप हंगामाच्या सुरुवातीपासूनच राज्याचे कृषी मंत्री यांच्या नेतृत्वात कृषी विभागाने केलेल्या सूक्ष्म नियोजनाचे फलित म्हणून शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाने केलेल्या सूक्ष्म नियोजनाचे फलित म्हणून यावर्षी गोगलगायीचे संकट पूर्ण नियंत्रणात इथे करण्यात आलेले आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. 2023 आणि 24चा खरीप आणि रब्बी हंगामात एकूण 400 कोटी 24 लाख रुपये पीक विमा आतापर्यंत इथे मंजूर करण्यात आलेला आहे. त्यापैकी आजपर्यंत 378 कोटी 21 लाख रुपयांचे वितरण इथे झालेले आहे. संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये इथे करण्यात आलेले आहे. उर्वरित 22 कोटी 3 लाख रुपयांचे वितरण विमा कंपनीने कोणतेही कारण न देता 31 ऑगस्टच्या आत इथे पूर्ण करावे असे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी इथे विमा कंपनीस इथे देण्यात आलेले आहे. तर अतिशय महत्त्वाचे याच अपडेट होते शेतकरी मित्रांनो. अशाच महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.